तर नमस्कार मंडळी, मी प्रसाद भोसले आपला पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे माझ्या मराठी चॅनलवर. तर आज मी चाललो आहे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये वसई भुईगावला. बरीच लोकं बोलतात की वसईला भुईगावला एक खूप खूप चांगला मठ आहे, तर आपण इकडे चाललो आता. तर बघूया कसा आहे स्वामी समर्थाचा मठ. आधी इकडनं मी निघतोय आणि पोचतोय डायरेक्ट वसईला. चला तर मंडळी, आता मी वसई रोड स्टेशनला उतरलो आहे. तर तिथून बघूया स्वामी समर्थाचा मठ आहे हा वेस्टला आहे. बघूया तिकडनं रिक्षा कुठून आपल्याला भेटते ती. हा कुत्रा बघा कुठे पत्र्यावर झोपलाय, ह्याला जागा हीच भेटले. क्यूट वाटतंय. कुठून चढला असेल बघा तो, तिथून उडी मारले, कुठून चढलाय काय माहित. हे रिक्षा स्टँड आहेत, बघूया त्यांना विचारूया कुठून रिक्षा भेटतील ते. स्वामी समर्थ मठ आहे ते, स्वामी मठ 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 स्वामी समर्थ भुई भुई भुईगाव कुठून आहे? भुईगाव भुईगाव किधर से? भुईगावला कुठून आहे? तर भुईगावाला आपल्याला पुढून रिक्षा भेटणार आहे. काय विराट केमिस्ट, विराटचा केमिस्ट. इकडनं बघूया रिक्षा कुठून आहे. भुईगाव भुईगाव
वाले प्रायव्हेट
मठात मठात हा
प्रायव्हेट ला.
ते एकशे ऐंशी, ते रिक्षाचा भाडा एकशे ऐंशी दोनशे रुपये आहे. मला वाटलं अर्धा तासात आहे रस्ता तर कमी पैसे असतील, आणि ते रिक्षाचा भाडा आता काय एकशे ऐंशी दोनशे रुपये आहे. मग बसने जायचा प्रयत्न करू. एक बोलते एकशे ऐंशी, एक बोलते दोनशे, कुठं तीनशे. इथे येऊन तर जास्तच पैसे आहेत. बघूया बसने जायचा प्रयत्न करू. मंडळी इकडे आपल्या डेपोत आलो आहे, एकच बस लागली, बघूया ते कुठली आहे. आणि आता बस काय दिसत नाही आहेत, तर कुठलून कुठे कितीची बस आहे इथे आता समजेल. बघूया इथे बस लागणार आहे बस स्टॉपला भुईगावसाठी. चार चाळीसची बस आहे. ते इथे काका ते बोलले. डेपोत गेल्यावर काय बोलते की बाहेर लागते, तर तुम्ही कधी आला तर डायरेक्ट इकडे या स्टेशन बाहेर पडल्यावर. बघूया आता बसने किती वेळ लागतोय, वीस मिनटं लागतात. तिकीट किती आहे ते बसने जाऊनच समजेल.
ते रिक्षाचा भाडा खूपच आहे. तर मंडळी इकडनं आता मी चालत चाललो आहे, कारण का बस जात का आतमध्ये जात नाही, ट्रॅफिक आहे बोलते. मग अशी भांडण झालं होतं, पण व्हिडिओ बनवले नाही मी, राहून गेलं. पण आता राहू दे, इकडनं चालत फक्त पंधरा मिनटावर आहे, आपण चालतच जाऊ. प्रकट दिन आहे त्यामुळे गर्दी आहे आणि ट्रॅफिक आहे असं बोलत होतं तिकडे, पण इकडे येऊन बघितलं तर काही ट्रॅफिकच नाही आहे. आणि थोडं बाचाबाची झाली होती, पण आम्ही आता पुढे आलो आहे. जेवढी माणसं जेवढी पब्लिक बसमध्ये होती ती पाठी आहेत, ते लाईन लावायला आपण लाईन लावायला आधी पुढे जाऊन, जेव्हा आपलं दर्शन पहिलं होईल. वाजलेत पण सात, सॉरी वाजलेत पण आता पाच वाजून सात मिनटं. ते बंगले टाईप खूप आहे तिकडे, खूप सुंदर वाटते असं गावी झालं. कुत्रा बघा, आपण कुत्रा लवर आहे, डॉग लवर. ते बंगले बघा किती मोठे मोठे बंगले. आणि ते कैरी, कैरीचं झाड, ते कैरी लागलेत मस्त. आता मला वाटतं दहा मिनटं राहिली असतील <clears throat> तर पोचतोय आपण. बघा, अजून एक झाड कैरीचा, कैरीच कैरी. आणि ते बंगलेच बंगले, कैरीच कैरी. चालत आता पोचतो आपल्या आपल्या चालण्यावर आहे ते. पंधरा मिनिटावर चालणं होतं, पण बसमध्ये एवढी भांडणं झालेली. एका माणूस एक होता स्वतःला पोलीस म्हणून बोलवत होता, पण भांडणं खूप झालेलं, पण त्यांनी काय ऐकलंच नाही ड्रायव्हरने. शेवटी सगळे चालत जायला निघाले. आता बायका पाठी आहेत, मग आम्ही पुढे जाऊन जातोय. जेवढी माणसं पुढे तेवढा लवकर दर्शन. पण हे चालता चालता हे रस्ता पण बघता येतो जरा, खूप सुंदर असं गावच्या गावी आला का वाटतंय. चिकू, चिकू बघा, चिकू चिकूचं पण झाड आहे, भारी वाटतंय गाव बघूनच. बघा अजून कैरी, रस्ता नुसतं कैऱ्यांची लाईन आणि बंगल्यांची लाईन हे एवढंच लागलंय. कैऱ्या मस्त मस्त वाटतं इकडे, तरी बघून खावंच वाटतंय. बहुतेक आलंय आता दोन तीन मिनिटात आम्ही पोचतोय. चालत पोचलो, भांड्याची गरज नव्हती, आम्हाला माहीत नाही म्हणून थांबलो, आम्ही पण बसलो. तुम्हाला दाखवण्यात नाही आली, व्हिडिओ काढलीच नाही, त्याबद्दल सॉरी. तर बघूया कसं आहे मंदिर, आणि आतमधून जर व्हिडिओ काढायला भेटत असेल तर बघू. इथे गाडीने कधी आला ते स्वामी समर्थ पार्किंग ते तुम्हाला आहे, कधी गाडीने गाडीने आला तर बेटर आहे. काय काही नाही इथे पण पार्किंग केलेत, ते पुढे पण पार्किंग करू शकता. जर जास्त वेळ लागत असेल काय काही नाही, गावच्या लोकांनी मार्ट केलं आहे पार्किंग. बघूया, फायनली पोचलोय. गल्ल्या खूप आहेत, पण आता दोन मिनटात पोचू. फायनली वीस मीटर आता पोचलो आहे आणि गर्दी बघू शकता.
आता मठाकडे आम्ही पोचतोय. लाईन खूप होती, अजून आतमध्ये लाईन. आता मंदिर दिसतंय तुम्हाला.
स्वरूप पाहतो अंतरंगी रंगलेले अंतर स्वरूप पाहतो.
शेहेचाळीसला आतमध्ये, आतमध्ये शेहेचाळीस झाले.
दादासारख्या ठिकाणी आणि बुवांच्या सानिध्यात झाले म्हणून
हा भुईगावचा मंदिर सुंदर आहे, तुम्ही आला तर नक्की एकदा भेट द्या.
अंतरंगी रंगलेले भजन गातो कीर्तन करीतो गातो तुझी गाथा. भजन गातो कीर्तन करीतो गातो तुझी गाथा. भजन गातो भजन गातो कीर्तन करीतो गातो तुझी गाथा. पद कमले स्वामींचा मी ठेवीतो माथा. पद कमले स्वामींच्या नावे सारा ब्रह्मांड डोलतो. स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो. स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये, स्वरूप पाहतो स्वामी मठा. अंतरंगी रंगलेले स्वरूप पाहतो. आशा पूर्वी भक्तांची रूप डावी डोळा. आशा पूर्वी भक्तांची कोठून आलो लगे पायी मन घाबरले तो आला तो गेला तो
तर असं मंदिर गाभारा आहे, आतमध्ये अलाउड नाही, आपण इथूनच काढूया. ते पैसे चिकटलेत, डोकं टेकू शकतो.
स्वामी समर्थ महाराज की.
पूजा भंडारा दर्शन आपला या टायमाला ते झालेलं आहे. कमीत कमी वीस मिनटं वीस मिनटं लागले, अर्धा तास लागला. एकोणीसला लाईन लावली होती, आता दर्शन झालं आहे. लाईन लागलेली ती आतमध्ये इथे बाहेर संपते. टोटल एकोणीसला लाईन लावलेली तर अर्धा तीस पस्तीस चाळीस मिनटं लागली आम्हाला. आज गर्दी आहे म्हणून. हा दर्शन झालेलं आहे. आता इकडनं निघतोय मी. तुम्हाला व्हिडिओ कसे आवडले जरूर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आता भेटतो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि मी रजा घेतो. चला.
तर तुम्हाला इकडे कधी यायचं असेल तर बस तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयात सोडेल. तुमची गाडी असेल तर उत्तमच, पण एकदा नक्की भेट द्या.
असं काही परिसर इकडे आहे, आलात तर.